Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सणसवाडीकरांनी आमदार अशोक पवार यांचा वाढदिवस आगळ्यावेगळ्या पद्धतीने केला साजरा. शिक्रापूर, सणसवाडी, तालुका शिरूर. आमदार अशोक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सणसवाडीकरांनी आपल्या जिव्हाळ्याच्या व कौटुंबिक नात्यांचा पुनर्प्रत्यय देत 150 किलो वजनाचा आणि 20 फूट लांबीचा गुलाब पुष्पांचा हार देत शुभेच्छांचा वर्षाव केला. सणसवाडीकरांनी आमदार पवार यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांच्या निष्ठावान व प्रामाणिक सेवाभावाचा गौरव केला. आमदार अशोक बापू पवार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशोक बापू जिंदाबाद भाषा घोषणांना संपूर्ण वाढदिवसाचा माहोल दणाणून सोडला. या घोषणाबाजीत माजी ग्रामपंचायत सदस्य सुनीता दरेकर या आघाडीवर होत्या. आमदार अशोक पवार हे पुन्हा एकदा बहुमतांनी निवडून येतील आणि त्यांना मंत्रिपदाची संधी मिळावी अशी आशा व्यक्त करत त्यांनी त्यांच्या आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आमदार पवार यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळावे आणि शिरूर हवेली तालुक्याचा विकास गतीने पुढे जावा अशी सणसवाडीकरांची अपेक्षा आहे. यावेळी मंत्रालयाची प्रतिकृती आणि लाल दिव्याची गाडी असलेला केक साकारत ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने शुभेच्छा व्यक्त केल्या. आमदार अशोक पवार यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल, विशेषतः कोरोना काळात केलेली सेवा, महापुरात दाखवलेली माणुसकी आणि छत्रपती संभाजी महाराज बलिदान स्थळाच्या विकासासाठी केलेले प्रयत्न तसेच प्रत्येक गावात स्थानिक काम याची दखल घेऊन सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. आमदार पवार यांनी आगामी काळात मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली जावी अशी एकमुखी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. या शुभेच्छा सोहळ्यात विविध मान्यवर आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य माजी पंडित दरेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दत्तात्रय हरगुडे, सरपंच रुपाली दरेकर, उपसरपंच राजेंद्र दरेकर, माजी सरपंच संगीता हुरगुडे, माजी सरपंच उपसरपंच विजयराज दरेकर, ग्रामपंचायत सदस्य अक्षय कानडे, राहुल हरगुडे, ग्रामपंचायत सदस्य ललिता दरेकर, शशिकला सातपुते, काँग्रेसचे वैभव यादव, सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष गोरक्ष भुजबळ, माजी चेअरमन सुहास दरेकर, बबुशा दरेकर, कैलास दरेकर, गोरक्ष दरेकर, गजानन हरगुडे, सुरेश हरगुडे, माजी उपसरपंच गणेश दरेकर, संभाजी साठे, ग्रामपंचायत माजी सदस्य अनिल दरेकर, आनंदराव दरेकर, गणेश कानडे, उद्योजक दगडू दरेकर, नवनाथ दरेकर, रामदास दरेकर, शरद दरेकर, भानुदास दरेकर, प्रशांत दरेकर, सुखदेव दरेकर, निलेश दरेकर, विठ्ठल दरेकर, योगेश दरेकर, संतोष दरेकर, अविनाश वाडेकर, विक्रम दरेकर, बाळकृष्ण दरेकर, बाळासाहेब मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनीता दरेकर, उद्योजक विकास हरगुडे, बबन दरेकर, उत्तम दरेकर, नवनाथ दरेकर, नवनाथ हरगुडे, हनुमंत दरेकर, दादा वाखारे, पंढरीनाथ गोरडे, अशोक करडे, मयुरी residency chairman Vandana Darekar, vice chairman Mangal Shelke, संचालिका छाया गादगी, संचालक अशोक खवले, गोटे सर, मान्यवर व सणसवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आमदार अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली शिरूर हवेली तालुका आणखी प्रगतीपथावर जाणार अशी भावना व्यक्त करत सणसवाडीकरांनी आमदार पवार यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.